छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण भागामध्ये दडपशाहीच्या वातावरणामध्ये, दहशतीच्या वातावरणामध्ये सामान्यांचे घरं पाडले जात आहे. प्रशासनाला ठणकावून सांगतो, ही मोहीम तात्काळ थांबवावी. सर्वांना लिगल नोटीस आपण द्यावी, सर्वांची तडजोड करावी, मार्केट रेटच्या दुपटीचा मोबदला आपण द्यावा. आम्ही रस्ते करण्यासाठी सहकार्य करू, परंतु जबरदस्तीने कुठली नोटीस न देता आपण पाडत असाल तर याचा विरोध आम्ही कायम करू. मी काल परवापासून संभाजीनगरमध्ये व दिल्लीतील काही ज्येष्ठ तज्ज्ञांशी, वकिलांशी चर्चा केली. अनेक सायटेशन्स त्याच्यामध्ये आहे. ही अतिक्रमण मोहीम नाही. अतिक्रमण याला म्हणता, शासकीय जागा असेल त्याच्यावर तुम्ही बांधकाम केलं असेल याला अतिक्रमण म्हणता. ही मोहीम काय आहे? माझं घर होतं, माझ्या घरासमोर रस्ता 3 वेळेस बदलला, सरकारने रस्ता बदलला आणि रस्त्याची रुंदी तुम्हाला वाढवायची असेल, तुम्हाला पैसे द्यावं लागेल. त्यामुळे दडपशाही थांबवा, आम्हाला नोटीस द्या, मार्केट रेटप्रमाणे दुप्पटीने पैसे द्या, आम्ही सहकार्य करू. दादागिरीची भाषा असेल तर ती सहन केली जाणार नाही, कायद्याच्या भाषेत त्याला उत्तर दिलं जाईल. आणि मी सगळ्यांना हक्काने सांगतो, तुमचा एक छोटा भाऊ म्हणून, संभाजीनगरचा रहिवासी म्हणून मी सर्व कायदेशीर न्यायालयीन जबाबदारी उचललेली आहे. महाराष्ट्रामध्ये असेल ही लढाई, दिल्लीला लढाई लढावं लागेल तर ती लढेल आणि आपण सर्वजण न्याय घेऊ. कोणीही भीतीच्या वातावरणात राहू नका. प्रत्येकाने महानगरपालिकेला, प्राधिकरणाला जाब विचारा की कायदेशीर नोटीस कुठं आहे.